Hello guys, तर बघू शकता फायनली आपला आजचा आहे दुसरा दिवस. तर 2 दिवस मला काही ब्लॉग बनवायला भेटलंच नाही नीट, लय वेगळा सीन होत होता. तर आता झोपूनची उठल्या वाजले 1, कारण की नाईटला गेलतो, जागा होतो रातभर, तर अजून झोपलेलो. तर आपला इथं बाप्पा जवळ बसले बघू शकता. आपल्या इथं देव आहे आणि इथं आपला गणपती बाप्पा आहे. सूर्या जेवत होता आता इथं, तो गेला आतमधील. आपल्या अजून अंगाला पाणी ना. तर चला पहिले दाढी बिडी करून येऊ मस्त पैकी आज. आणि आज आपल्याला ऑर्डर पण आहे संध्याकाळचे, तर जाऊया संध्याकाळी ऑर्डरला पण, कारण की आज 1.5 दिवसाचं विसर्जन आहे वाटतं. तर चला जाऊया आज, बघू काय विषय तो. भेटतो नंतर फ्रेश वगैरे झालं. आता फायनली आलोय आता आपल्या राजच्या दुकानात. भाई चाललेला घरी, त्याला बोलत थांब जरा, दाढी बिडी कर, मग जा वाटलं जेवायला. भाईने दुकान उघडला माहिती आहे.
ओके करू बाई आता. ओके करू बाई आता बस.
बघू आता नेपाली सारखा दिसतो. आता बघू काय हुलिया चेंज होता आपला.
काय करू लुकचं काय?
बनव काही बी आता.
असला लुक बनवतोय.
चला आता केस वगैरे कापू आणि जाऊ पण, आपल्याला जायचं पण आहे.
बघू शकता, फायनली आपले केस आणि दाढी केलेली आहे राजने. तर बघा कशी केली एकदम फुल एकदम.
चांगला लुक होता पहिले, त्यांच्या टकली गेलती आपण.
पहिले कातरे दिसत होतं. आता तरी कुठे दोन पोरी बघतील असं वाटतं. आज राजनी गोरा केली एवढा क्रीम बिम लावून, म्हणजे आज काहीतरी विषय होणार.
नाही ना, गोरा होशील भाई तू. आज पटतीन, आज पोरी पटतीन.
चल भाई, राजचा आशीर्वाद आहे आपल्या वाटी. बघू आज काय विषय. काही जर दुकान बंद केलं असतं ना, आज पण कातोऱ्यासारखं राहायला लागलं असता. तर चला आता जाऊ घरी, आपण फ्रेश वगैरे होऊ मस्त पैकी.
चला भाई, लाईक करा, फॉलो करा मित्राला आमचे भाई, खूप सारा प्यार द्या भाई.
भाई चाललेला जेवायला, त्याला म्हणलं थांब बरं, जाव, मी पण नाही जेवलो, जा बरं जेवायला, मग वेळ करतो ना. चला तर भेटू आता डायरेक्ट घरी, फ्रेश वगैरे झालं. Bye bye. काय बोलतो आज दोन शब्द बोल जरा आपल्या ब्लॉग.
दोन शब्द काय भाई, फॉलो बिलो करा नक्की मित्राला आमचे, पुढे जाऊन दे भाई. काही लोक हसतात आणि काही लोकांना बरं वाटतं भाई. आम्हाला तर खुशी आहे का आमचा मित्र आता असं करतं आमच्या.
हा भाई, धन्यवाद धन्यवाद.
भाई जरा नाव करा, आम्हाला पण फॉलो बिलो, मस्त मेहनत खूप करतं. ओके.
चला बाय बाय. चला आता दोन शब्द ऐकायला भेटले जरा बरं वाटतं. चला आता फ्रेश वगैरे हो. Bye bye. तर बघू शकता फायनली घरी आलो आणि इथं वेगळाच विषय चालू आहे आता. आज ऋषी पंचमीचा उपवास आहे.
भाजी बघा, स्पेशल आमची आज डिश.
आजची भाजी बघा.
आज आमची स्पेशल डिश.
आज त्या चारा बनवलेला आहे भाजी, त्या पावला चारा. आणि इथे मोठे आई बसले. ऋषी पंचमीचा सगळा प्रोग्राम चालू आहे. तिथं वाट काढतात सगळं वाट, एक तेरा एक मेरा. इथं तर काही मला वाटत ना उपास आहे. ही ताटली जेवून आहे ऑलरेडी मुगाची डाल.
नाही, ती बोलवती चीज दे दोन.
मोठ्या आईला चीच पाहिजे आज.
नाही बाबा, मला नको, चटणी दे.
हे नरेश पाटील भाई, आज चाललं सगळं धरून. आज चाललं येऊ पण तिकडे सासरवाडीला मराला घरचा देव टाकून.
गणपती.
आम्ही नाचू, तुम्ही जा. गौऱ्या बघ.
अजून घातलेलं नाही. आज उपवास सोडतात ते. उपवास सोडल्याच्या नंतर आमचा पाऊस पण आलाय, थोडंफार पाणी पण आहे. त्याच्यानंतर पाणी गेलं, पाणी गेले त्यानंतर आम्ही निघून जाऊ.
पाऊस पण चालू आहे आज अख्खा दिवसभर. पाऊस गेल्यावर आज हे चालले आता त्यांचं पण सासूरवाडीला.
आणि यापर्यंत काही मुहूर्त मग आधी राहणारच लागतं, नाही तर नाही डायरेक्ट चार माणसं इज्जत घालवायची कामं करते.
गप गप गप. आता पाच दादा किती दिवस चालले?
5 दिवस.
आई जावली.
गणपती विसर्जन झालं त्यानंतर खाऊ पिऊन मस्त भाजी खाऊ पिऊन येणार.
हा,
तुम्हाला वाटलं का भलतेच काय?
इथं भाई सूर्या बसलेला आहे आमचा, तर बाप्पा पण आहेत. तर चला आता मी जातो, फ्रेश वगैरे होतो जरा. Bye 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 bye. बघू शकता हे सपना बसले जेवायला, रेशमा बसली. ही बेवडी आहे, एक नंबरची बेवडी आहे ही. रेशमा बेवडी आहे. निशी बेवडी, निशी बेवड्या माणसारखी करत. इथं मोठे आई बसले. सगळ्यांची टीम लीडर आहे ही, सगळ्यात मोठी टीम लीडर. आणि दुसरी माझी आईच. आणि हे 3 नंबर कुठे आहे? आई दुसरी आई कुठे आहे ती वरची? इथं हे अक्षरा वहिनी बसले जेवायला. शिंगा नाही, भाज भाज आईला मनावन बसायचे जेवायला. हे कुठं मधीनच आता यांची एक वाटा मी उचलतो. तर चला भेटतो आता, जेवण घेऊन झाला आता अंगाला पाणी ना, पहिली पेटपूजा करून घेऊ बरं. बघू शकता आज कालजा घेतल्या ना खायला. कालजा वांग्यानं कालजा. तुमच्या नशिबात नाही आज कालजा? हा वहिनी, काळजी नाही तुमच्या नशिबानात?
काय?
माझ्या नशिबान आहे बाई आज मुगाची डाळ ना काळजी. वांगी त्या बाईना वांगी टाकलेत.
तुम्ही काय द्या का?
तुम्ही पौष्टिक भाजी खा बाबा. चला भाई, मारतो आता धबाधब घास आणि जरा झोपताव परत. Bye bye. गाईस, तर बघू शकता फायनली झोपून उठलोय आताच. तर आता वाजले ते किती वाजले रे?
5 वाजले.
5 वाजायला आलं. आपल्याला ऑर्डरला पण जायचे. त्याला फोन केला आता 6:30 वाजता ऑर्डरला जायचं आहे. 7चा टायमिंग आहे. तर आता आपली घरी 2 रील स्टार आले, म्हणजे भाई ना लय फॉर्मला आली, चालू आहे त्यांचा कारभार. हे बघू शकता सोन्या एका, हे नाव पण नाही माहिती, सोन्या एका मोन्या आहे. कारण की दोघं भाऊच ते जुडू आहे. जवळ उभं केलं ना ओळखणार पण ना सोन्या एका मोन्या आहे. मी दोघांशी परत यो आपला यो बघ, यो जोश.
नाही.
तर याच्या बापासने आपल्या घराचं काम केलेलं आहे, अरुण मेस्त्री.
बघू शकता काय?
हा, तर सबकुछ यो भाई चालला आता देवबुरवाला चालेनो भाई.
लय डेंजर काम केलेलं आहे.
पैसे म्हणा पण हा.
आई संध्याकाळच्या आल्यावर संध्याकाळला.
चिल्लर चिल्लर म्हणा पाहिजे, सगळी सगळी चिल्लर माझी. हा भाई फुल जोश मध्ये, हा फुल जोश मध्ये सगळं भाई फुल जोश मध्ये. आज काय कारण ना सूर्याचा भाई त्याला आज मचवणार आहे. मला ऑर्डर अशी रे भाई, मी पण आलं असतं.
आज फुल फॉर्म में है हम,
हा बोलो बोलो बोलो, क्या क्या हो का?
फुल फॉर्म में है.
मस्त पैसा लुटेंगे.
हा
नुसता पैसा पैसा.
पैसा कमा के आएंगे जुआ खेलने के लिए.
युवा विवा नाही रे भाई खेलने का बोल.
आज मजा एंजॉय करने का.
तर चला आता भेटू डायरेक्ट जाऊ आपण ऑर्डरला, कारण की आता पाऊस पण सुरू झालेलाच आहे तसा. तर तुम्ही विचार करा असाल की अंगाला यायच्या अजून पाणी ना. आता काय सांगू, जेवलो डायरेक्ट झोपलो, पसरलो.
अगला ब्लॉग चालू है अपना.
डायरेक्ट पसरलो. तर आता उठलो आम्ही, आता 6:30 वाजेपर्यंत जायचं आहे. आणि चला भेटू डायरेक्ट जातानीच मग. Bye bye.
Bye bye.
भाई चॅनलला सपोर्ट करा, यांचे पण आयडी आहे इन्स्टाला, काय नाव आहे आयडी? नाव देसी लोंढे बाज MH46, देसी लोंढे बाज MH46 ID नक्कीच बघा.
देसी लवंडे मास MH46.
एवढ्या भारी भारी रील्स असतात ना, म्हणजे एवढीशा वयान भाई ते पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, तर नक्कीच सपोर्ट करा.
हा बाय.
लय मस्त म्हणजे म्हणत आहे ना भाई, लय डेंजर रील्स बनवतात. काय एक एक रील्स आहेत. आणि इथं आमच्या सूर्याची रील्स बघा, त्या वायला खुश झाले भाई. आज काय फुल जल्लोष ना भाई?
फुल जल्लाद.
तर चला ब्लॉग मोठा पण न करून जमणार आपल्याला जास्त, कारण की अजून बाकी आहे रात. तर चला भेटू, लाईक करो, फॉलो करो इनके चॅनल को.
ये रात्री भेटू 12 वाजता.
भेटू.
सबस्क्राईब.
सब्सक्राइब कर दो, सब्सक्राइब
क्या क्या सरप्राईज.
सब्सक्राइब.
सबस्क्राईब कर.
सबस्क्राईब करा चॅनलला, बरोबर आहे.
भाई, बँड तुटेगा तुम्हाला.
तर चला भेटू थोड्या वेळाने, बाय बाय.
सबस्क्राईब करा आमच्या मित्राला. Bye bye.
Bye.
आपला टायमिंग पण झालेला आहे, 6:30 आले. तर आपल्याला जायचं फेस्टूला आता. तर आता सतीशला घेतो आणि फरार होतो, त्याला जायला लागला तर बाहेरच घेत जाईल घ्यायला कलंबोलीला. तर चला आता जाऊ तिथं आपण त्याला घेऊ आणि डायरेक्ट फेस्टूला जाऊ, कारण की आज 1.5 दिवसाचं विसर्जन आहे. तर आता गणपती काय वेळात निघतील, आमच्या 10 समोर पण आहे, 1.5 दिवसाचं त्यांचं विसर्जन आहे. आपला काही टेन्शन नाही, आपला 15 दिवस आहे डायरेक्ट. तर चला आता भेटू, कारण की पाऊस पण पडतं. चला डायरेक्ट कॉलिंग भेटू आता.
ए बाबा, कला पिसरले. लाईक करो, फॉलो करो. के काय भाऊजा? भाऊजा, आता कशा काटे फिरतील? काटे कशा फिरायच्या? आ नाश्त्याला थांबलेलो, जे आईला वाट लागली नाश्त्याने. नुसता बेसन खायला घातले, नुसतं बेसन आईचा गाव. तो काही चला, आता भेटू आपण थोड्या वेळात, कारण की आता वाजवायला घेतले या लोकांनी. भेटू थोड्या वेळात, बाय बाय.
फायनली आता निघलोय कॉलवरून, कॉल वाजून निघलोय. तर आता जाऊया आपण घरी. आपल्या गणपती बाप्पाची आरती पण आहे. तर पहिले त्या बाईला सोडायला जातो कलंबोलीला. याला सोडून झालो का जाऊ घरी, फ्रेश वगैरे हो आणि आपल्या बाप्पाची आरती करू. मग बघू पुढचं पुढं काय आहे तो. चला भेटू डायरेक्ट आता कलंबोली. Bye bye. Hello guys, तर बघू शकता आता फायनली पोहोचलो आपण घरी. तर मित्राला सोडला आपल्या कलंबोलीला सतीशला आणि तसं डायरेक्ट घरी आलो, कारण की फुल रस्ता जाम होतं. आणि आता एकमेकीला इकडे कान मंत्र देतात. इथं मोठ्या आई बसले आमची. मोठ्या आईला आले झोप, मोठ्या आईचं डोलं आली, उलटे फिरायला लागले. हा, आणि इथं 2 नंबर आई बसले. आई, ही आमची 2 नंबर आई बसले. आणि इथं माझी मम्मी बसले. आणि ही आमची सपना वहिनी, ही भटक भवानी.
आम्ही फुल एन्जॉय केलेला.
ओ ओ, मी नव्हतो म्हणून फुल मजा केली. हो का? एन्जॉय केली, एन्जॉय. असं एकमेकीला कान मंत्र देतात. नाही हे भाई दोघं आलिकतात बसल्यान, मनी फिरता आपली. इथे समीरा बसल्यान, रमी गेलेला, भावली भावली बसल्यान. हा काय? हा, आज आमचा एक जोडपा दर्शन घेऊन गेलेला आहे नवीन नवीन. अरे त्या देवाजवळ तरी काय कान मंत्र देतो एकमेकीला? हा, जरा काहीतरी लावा, शावून बिवून मजा करा. हे इथं कान मंत्र. तर चला आता भेटू डायरेक्ट आरतीला आपण. बाकी बघू काय येतो पुढचा पुढं. आता आरतीचा टायमिंग पण झालेला आहे, अर्धा तास बाकी आरतीला, 11:30 वाजले. कॉलशी आलो आहे आपण आता. तर चला भेटू थोड्याच वेळात. Bye bye.
आज दमवलंय गलतू अजून. भाई, नक्की आरती तरी कोणची घेत आता?
मी बरोबर घेत होतो, पण आमचे दादासाहेब बोलले ही नाही, ही घ्यायची. त्याच्यामुळे आम्ही चेंजअप केला.
पाचवी डायरेक्ट सातवी आरती.
आम्हाला कसं आता 13 दिवस बाकी आहेत, जसे दिवस दिवस पुढे जाणार तसे तसे देव आम्हाला आठवत राहणार.
ओके, तर चला आता आरती वगैरे झाली. यांची भांडणं झाली आहेत परसा दिवशी. तर ही सांगतो मी वाटीन, ती सांगतो मी वाटीन. आज चक्क बंटी दादा पण आलेला आहे आपल्या आरतीला.
या चमचम खायला.
त्यांचा आज विसर्जन झाला गणपतीचा, 1.5 दिवस होता त्यांचा पण आज.
रसगुल्ले, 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 रसगुल्ले घ्या.
रसगुल्ले.
घ्या, रसगुल्ले घ्या.
रसगुल्ले का?
रसगुल्ले द्या, रसगुल्ले.
गोल्याच्या तरी गोल्या मोठ्या.
समजने वाले को इशारा काफी. तर चला, फायनली आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते, कारण की आपल्याला खूप ब्लॉग एडिट करायचे आहे. तर चला, नक्कीच ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर गणपती बाप्पा मोरया. चला, भेटू लवकरच न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.